अमेरिकेमधील वक्तव्यावरून केंद्रीय गृहमंत्री अमित शहांचा राहुल गांधींवर हल्लाबोल. राहुल गांधींची विचारसरणी उघड, अमित शहांचं ट्विट. अमेरिका दौऱ्यामध्ये राहुल गांधींची भारतद्वेषी खासदार इल्हान उमर यांच्याशी भेट. देशामध्ये राहुल गांधींवर टीका असल्यानं अमित शहांकडून पण समाचार. नागपूर अपघात प्रकरणामध्ये संजय राऊत यांचा खळबळजनक आरोप. संकेत बावनकुळेंसह आरोपींना लाहोरी हॉटेलमध्ये बीफ कटलेट खाल्ल्याचा दावा. गाडीमध्ये सापडलेल्या बिलामध्ये बीफ कटलेटचा उल्लेख. नागपूरमधला अपघात प्रकरणामध्ये ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांची पोलिसांसोबत चर्चा. कारची केली पाहणी. पोलीस तपासावर अंधारे यांचे गंभीर आरोप. मणिपूरमध्ये विद्यार्थी आणि महिलांचं आंदोलन चिघळलं. पाच दिवस इंटरनेट बंद. तर मोदी शहा यांनी मणिपूरला जा, अन्यथा राजीनामा द्या, संजय राऊत यांची मागणी. राज्यातील विधानसभा निवडणुकीच्या तारखा लवकरच जाहीर होण्याची शक्यता. महाराष्ट्राचे मुख्य निवडणूक अधिकारी तेरा सप्टेंबरला जिल्हाधिकाऱ्यांची होणार बैठक. नाशिक, अहमदनगर आणि मराठवाड्यातील पाणी वाटप वादाला नवीन वळण. अभ्यासगट स्थापून अहवाल देण्याचे कोर्टाचे आदेश. शक्तीपीठ महामार्गाच्या पाठोपाठ आता भक्तिपेठ आणि पुणे नाशिक औद्योगिक महामार्गालाही ब्रेक. स्थानिक शेतकऱ्यांच्या विरोधानंतर एम एस आर डी सीने भूसंपादन थांबवलं. टोलसाठी जीपीएसचा वापर होणार. नव्या टोल सिस्टमला केंद्राची मंजुरी. पहिल्या वीस किलोमीटरपर्यंतचा प्रवास टोल फ्री. अभिनेत्री मलायका अरोराच्या वडिलांची आत्महत्या. बांद्र्यातील इमारतीवरून उडी घेऊन आत्महत्या केल्याची माहिती. कारण अद्याप अस्पष्ट.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे, ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे W W dot police Majha dot com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.